आज काहीतरी वेगळाच दिवस आहे नाही? <laughs> तू म्हणाली होतीस ना की दारं वाजवली तर उघडतील. मी आपल्या प्रोड्युसरना माझी गोष्ट स्वतःहून सांगितली आणि त्यांना ती इतकी आवडली की ते तीच फिल्म पहिल्यांदा करायचं म्हणतात.
हो. ओ wow, congratulations.
Congrats to you too.
<laughs>
मी एक चांगली बातमी घेऊन आलो आणि दुसरी मला समोर दिसतीये. <laughs> मी ॲक्च्युली तिथून निघताना तुला फोन कर.
मी तुझ्याच फोनची वाट पाहत होते. तुझा असेल म्हणून फोन घ्यायला गेले तर समित होता फोनवर. तो ऑफिसला येतो म्हणाला. मी म्हटलं नको, पण तो आलाच. मी त्याला अजून एक संधी द्यावी आणि आम्ही आमच्या डिसिजनवर पुन्हा विचार करावा असं तो म्हणतोय. मी त्याचं शांतपणे ऐकून घेतलं आणि मी त्याला सांगणार होते की की आता माझं आयुष्य वेगळं आहे, मला हवं होतं तसं. पण तो खूप जेन्युनली बोलायला लागला आणि मला तू आठवलास. काउन्सिलर ऑफिसमध्ये शांतपणे आणि जेन्युनली बोलणारा तू, लग्न संपलं तरी नातं टिकतं म्हणणारा, नातं संपलं तरी प्रेम टिकतं म्हणणारा, रागिणीला तिचा वेळ द्यायला तयार असणारा तू. मग मला वाटलं मी पण समीची बोलायला पाहिजे, त्याचं ऐकून घ्यायला हवं. डोक्यासारखं तेच मी बरोबर करते की नाही. तुला काय वाटतं राम, मी जे करते ते बरोबर करतेय ना?
मी काय सांगणार सोनल, हा तुझ्या वैयक्तिक आयुष्यातला प्रश्न आहे.
म्हणूनच तर तुला विचारतीये ना मी राम. आपला हात धरून चालणारं कोणीतरी हवं असतं ना आपल्याला, जो आपली स्वप्न त्याची मानतो. तूच म्हणाला होतास. तुला काय वाटतंय, मी समितला एक संधी द्यावी का रे?
हे सांगणं खूप अवघड आहे सोनल. मी फक्त इतकंच म्हणू शकेन की माझा तुझ्यावर विश्वास आहे आणि तू घेतलेला निर्णय चुकीचा असणार नाही. मानसीच्या रोलसाठी ते आणखीन कोणाला तरी पाठवतायत नरेशनला.
खूप इम्पॉर्टंट रोल आहे तो.
इतर दोन्ही कॅरेक्टर्सचा आत्मा तिनं समजून घेतला पाहिजे.
सेकंड लीड म्हणायला खरं तर खूप महत्त्वाचा रोल आहे तो.
राम, सरप्राईज. <laughs> राम, जग किती छोटं असतं ना, पण तू मात्र किती मोठा झालायस. <laughs> Glad to meet you again. <laughs>
Sonal, Ragini. Sonal Sonal मला लिखाणात असोसिएट आहे माझी, लिखाणात मदत करते.
Oh really? <laughs> Hi Sonal, nice meeting you.
Hi, likewise.
Ram, इतक्या कमी दिवसात इतका मोठा पल्ला गाठलास <laughs> आणि आता तुला सेक्रेटरी सुद्धा आहे.
ती असोसिएट आहे माझी, आम्ही एकत्र स्क्रिप्टवरती काम.
नाही, आणि एवढं मोठं बॅनर तुझ्या गोष्टीवर एवढे पैसे लावतंय. खरंच खरंच राम, कमाल आहे तुझी. Congratulations once again.
Thank you.
<laughs> खरं सांगू का, मला मला आज इथे तुझ्यासमोर उभं राहायला खूप बरं वाटतंय. <laughs>
राम, मी निघते, नाहीतरी आपलं आजचं काम झालंय. ओके
बाय. अरे तू मला फोन केला होतास, मला याच्याबद्दल काहीच बोलला नाहीस.
सोनल, मी तुला फोन करतो रात्री, उशीर झाला तरी.
ओके.
तुमचं काही महत्वाचं काम चालू होतं आणि मी मध्येच आले.
नाही, असं काही नाही, तू ये ना. तू ब्लॅक टी ना, मी पण घेईन.
अरे वा. <laughs> आता खालचा उकळलेला चहा नाही पीत वाटतं, खारी बुडवून. <laughs> आणि तुझी ऍसिडिटी कशी आता?
नाही, तू जाहिरात करायला चहा पितो ना, त्यामुळे होत नाही.
बरंच बदललंय.
हम्म.
तू कशी आहेस?
बघतोयस तू.
काय चाललंय?
चालली आहे धडपड. एक टी व्ही शो करतेय, म्हणजे तू पाहिला असशील तर, पण that's just for the time being. ह्या रोलकडून माझ्या खूप अपेक्षा आहेत.
ह्या रोलच्याही तुझ्याकडून खूप अपेक्षा आहेत आणि माझी खात्री आहे तू खूप छान करशील.
<laughs> Ram, I am very excited. एकतर तू लिहिलेली फिल्म, त्यात मी खूप महत्त्वाचा रोल करतेय. चांगलं बॅनर, आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे खूप वर्षानंतर आपण एकत्र काम करणार आहोत. <laughs> तुला आठवतंय तू लिहिलेलं नाटक? लिहिलेलं आणि बसवलेलं माझं पहिलं नाटक तुझ्याबरोबर, आणि आता ही पहिली फिल्म तुझीच. बरं सांग, कधी सुरू करूया काम?
हं? अ, <clears throat> उद्यापासून काय आपण बोलत असताना सोनल बरोबर असलेली बरी. आम्ही दोघे मिळून लिहितो ना फिल्म.
Okay fine. तू मला वेळ सांग, तुझ्या फोनची वाट बघीन मी.
चहा. And by the way, I am sorry, त्या दिवशी तू सांगितलं होतंस पण मी घरी, तू सामान तसंच ठेवून गेलीस.
It's okay, आता भेटूच ना आपण.
हां, चहा.